या करंडीची ओळख मी करून दिले आणि गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं, ही करंडी आपल्याला आहे ना माझ्या आत्याचे मिस्टर आहेत ना त्यांनी दिले. ते सांगलीला जायचे, कराड सांगलीला, तिथून आणलेली आहे. असे रानामध्ये जे कंपाऊंड असतात ना, काजू वगैरे काय आतमध्ये असतील तर त्याला गेट हा साधारणपणे आपल्या लाकडाचा असतो. बघा किती भारी वाटतं. म्हणजे आपल्या भाषेत आम्ही त्याला गेट नाही तर कवाडी म्हणून बोलतो. आणि हे आमच्या पप्पांनी केले लाकडापासून, कारण हे आता कुठं आहे ना बघायलाच मिळत नाही. आता वेल्डिंगच्या दृष्टिकोनातून आहे ना गेट लोखंडी बनवून घेतात, पण ह्याला पण शो किती आहे बघा. माझ्या मागे बघताय ना पूर्णतः असा डोंगर दिसतो, खाली ते झाडी वगैरे आहे. तर पलीकडे आपला खरेकोण गाव आहे आणि आता आपण आहे ना विहिरीच्या इथून आलो आहे, तर डायरेक्ट नदीच्या दिशेने जातोय, कारण या साईडला पण फुलं असतात. पहिलाच टॉकीज आणि जुना, त्याच्यानंतर पहिला जो चिमणी पाखरा हा पिक्चर गाजला होता ना, तर हा बघायला आला होता इथं. आता त्याची आठवण झाली. तर कसा होता पिक्चर दादा? कहो ना प्यार है. या आईला म्हणजे तो मग तेच पिक्चर बघून तुम्हाला वाटतं प्रेम झाला असेल.
हे आहे ना.
या एवढ्या एवढ्या काकड्या आल्या ना, एवढ्या एवढ्या कुर्ल्या, काय त्याला काय म्हणतात एवढ्या याला? एवढं का बारीक बारीक काय म्हणायचं विसरलो ते.
मी पण विसरलो.
त्या नुसत्या असं चावून खायचं, त्याची चव ते वेगळी. नंतर माहिती आहे ह्याची किंमत जास्त आहे ना, म्हणजे म्हणजे बारीक बारीक ह्या असतात ना ह्या कोवळ्या अंकुरातल्या, म्हणजे सोन्याच्या भावाने विकल्या जातात.
पोळ्या. अच्छा.
त्या घटी देवाला नैवेद्य कुठला दाखवायचा माहिती आहे काय?
चवळी शेंगा.
अडसुंद्याच्या शेंगा.
शेंगा हा लांब, बरोबर.
हा, आणि तुरीच्या शेंगा ह्या तेव्हा यायच्या, त्या भाजायच्या चुलीमध्ये, चुलीत भाजायच्या आणि मग ते त्याचं ते आतले दाणे काढायचे आणि मग ते प्लेट आपली चहा चहा आपली चहा पितो ती प्लेट असते ना जशी, त्याच्यात ते काढायचे आणि तो सगळ्यांनी आवडीने खायचे.
हा नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, सर्वप्रथम तर आज दुसरा दिवस आहे. कालचा व्हिडिओ आपण काय बनवला नव्हता, तरी पण सर्वांना ना आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज दुसरा दिवस आहे आणि आपल्या घरी पण घटीदेव बसलेत, घटीदेवाची स्थापना झालीत. आणि माझ्या मागे बघू शकता आपली एक फुलांची करंडी, फुलांची टोपली म्हणू शकतो आपण त्याला. खरं तर गेल्या वर्षीपासून जर माझे सबस्क्रायबर असाल ना तुम्ही, तर गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण आपण जेव्हा ही आपण आणलेली ना टोपली, तेव्हा पण आपण व्हिडिओ केलेला होता. मंडळी आहे ना, सकाळ झाली आहे आणि सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आपण आपल्या घटीदेवासाठी फुलं आणण्यासाठी आलोय. खरं तर आपल्या घटीदेवासाठी आहे ना, जी भेंडीची फुलं असतात ना रानात भेटणारी, रानभेंडी बोलतात त्याला, त्याची फुलं लागतात. तर त्यासाठी आपण आता रानामध्ये आलोय आणि मागे आपल्याला दृश्य बघू शकता, कारण सकाळचे 6:30 वाजले आणि पूर्णतः आहे ना थोडी तरी धुक्याची चादर आहे, बाकीची उडाले. इकडे पण बघू शकता तुम्ही, इकडे पाठीमागं हे बघा. आता ह्या आपल्या कंपाऊंडमध्ये आहेत ना फुलं आहेत, तर तिथंच आपण आलोय. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मित्रांनो ना, खरं तर या करंडीची ओळख मी करून दिले आणि गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं, ही करंडी आपल्याला आहे ना माझ्या आत्याचे मिस्टर आहेत ना त्यांनी दिले. ते सांगलीला जायचे, कराड सांगलीला, तिथून आणलेली आहे. तर छान वाटते ही फुलांसाठी खास. आणि येता येता रस्त्याला ना एवढी आपल्याला भेंडीची फुलं भेटलीत. आणि हे बघा, इकडनं पण आहे ना सगळी माणसं आता, ही पण याच्याकडे पण करंडी आहे. भेंडीची फुलं शोधण्यासाठी आता सगळी माणसं येतात, कारण आहे ना आमच्या देवाला आहे ना भेंडीची फुलंच लागतात. त्यासाठी आपली सगळी माणसं आहेत ना सकाळी उठल्यानंतर मग या फुलांच्या शोधात असतात. तुम्ही जर जंगलात येत असाल ना तर जंगलात बघा अशा पद्धतीची पण फुलं असतात जी काही भारीच वाटतात एकदम. पण या फुलाचं नाव काय आहे ते मला नाही माहिती, आपल्यापैकी कोणाला जर माहिती असेल ना तर नक्की कमेंट करा. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी वेल आहे जी काकडी तवशासारखी दिसते, ती त्याला पण फुलं आहेत. आणि जंगलामध्ये अशी आलात ना तुम्ही तर वेगवेगळ्या प्रकारची अशी फुलं दिसणार आहेत तुम्हाला. आपल्या कंपाऊंडामध्ये आलो, गेल्या वर्षी पण आपण इथूनच फुलं नेली होती. खरं तर आता आहे ना पूर्ण पूर्ण जंगलच झालं तिकडे. पण बघूया आता जिथं वाट भेटेल तिथं घुसण्याचा प्रयत्न करूया. बाकीची ही काय वाटेवरची जी फुलं आहेत ना तर ते आपण नेण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, माझ्या पाठीमागं पण आहेत फुलं. खेडेगावच्या ठिकाणी, गावच्या ठिकाणी ज्यांच्या असे रानामध्ये जे कंपाऊंड असतात ना, काजू वगैरे काय आतमध्ये असतील तर त्याला गेट हा साधारणपणे आपल्या लाकडाचा असतो. बघा किती भारी वाटतं. म्हणजे आपल्या भाषेत आम्ही त्याला गेट नाही तर कवाडी म्हणून बोलतो. आणि हे आमच्या पप्पांनी केले लाकडापासून, कारण हे आता कुठं आहे ना बघायलाच मिळत नाही. आता वेल्डिंगच्या दृष्टिकोनातून आहे ना गेट लोखंडी बनवून घेतात, पण ह्याला पण शो किती आहे बघा, कवाडी बोलू शकतो आपण त्याला. वरती अशी टोकर डिझाईन वगैरे, हे बघा. तर आपल्या कोकणातल्या काही गोष्टी आता आहेत ना बंद होत चालल्या आहेत, त्या कुठेतरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे जे कंपाऊंड घातलेलं आहे ना ते निंगडूम हे बघा असा असतो. आता सगळीकडे बांध वगैरे चिऱ्याचा बांधाने हे करून टाकतात, कंपाऊंड बांधतात. वाटेतून जाता जाता नाही ना मंडळी, हा कोणीतरी असा फाट्यांचा गोयला बांधून ठेवलाय बघा. म्हणजे याला आमच्या भाषेत गोयला बोलतो आपण फाट्यांचा, तर फाट्यांची भारी पण बोलू शकतो, पण भारी म्हणजे मोठी असते आणि हा छोटा म्हणजे गोयला असतो. हे बघा असं बांधून ठेवलेलं आहे, फाटी सुकली की मग घेऊन जाणार. मित्रांनो माझ्या मागे बघताय ना पूर्णतः असा डोंगर दिसतो खाली, ते झाडी वगैरे आहे. तर पलीकडे आपला खरेकोण गाव आहे आणि आता आपण आहे ना विहिरीच्या इथून आलो आहे, तर डायरेक्ट नदीच्या दिशेने जातोय, कारण या साईडला पण फुलं असतात. तर हा व्ह्यू कसा बघा किती भारी वाटतोय, कारण धुका जेव्हा असतो ना तेव्हा तो पलीकडचा डोंगर पण दिसत नाही. पण आता आहे ना 7 वाजलेत, त्याच्यामुळे धुका पण उडत चाललाय बघा, भारी वाटतं. कोकणात आहे ना असं म्हणजे दसऱ्यातून आणि <clears throat> दसऱ्यापासूनच दव पडायला सुरुवात होते, पण एवढा कोकण भारी वाटतो ना जबरदस्त. ही समोर बघा फुलं दिसतात, ही समोर ती भारजाची भाजी आहे ना, तर तिची फुलं आहेत. ह्या फुलांची पण भाजी छान लागते आणि पानांची पण. अशा ठिकाणी 2-2 3-3 फुलंच भेटतात मला, पण असो आता सगळ्यांनाच फुलांची गरज आहे म्हटल्यानंतर बघा तिथं पण फुलं आहेत. आधी पहिली काढून घेऊया फुलं आपण. जर लक लागलेला असं ना, हे बघा इकडं तिकडं नुसती फुलं फुलं फुलं, या प्रत्येक झाडावर दहा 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 फुलं आहेत इकडे बघा. तर आता आपल्याला फुलं भरपूर झाली, नाहीतर नेली असती, पण बघूया थोडी 2-3 2-3 जरा काढूया. हे बघा हे असतात भेंडीची फुलं, भरपूर फुलं आहेत इथं बघा. तर आपण आहे ना आता खरेकोंड आणि आपल्या गावामध्ये खरेकोंड आणि आपलं निगुंडाळ गाव आणि ही लागलेली पूर्ण शेत आहेत ना, तर आपण आहे ना मधोमध आहोत. आणि इकडे मागे बघू शकता ही पूर्णतः आहे ना आपली शेती होती, ती काही काळापासून काही वर्षापासून आहे ना ती बंदच आहे. कारण ह्या साईडला पूर्ण अशी आहे ना हा पट्टा जो आहे ना पूर्ण तो शेतीचाच होता, म्हणजे शेतीचाच भाग होता. पण आता काय झालं की लोकं आता मुंबईला निघाली, मुंबईला गेली, त्याच्यामुळे ही शेती वगैरे ना ती अशी वसाडच पडली. आणि हे जे रानातले डुकर वगैरे आहेत ना ती पण आता आहे ना शेती टिकून नाही देत. हे बघा आता ह्या साईडला तर डुकरं नसतील, आता जिथं शेती आहे ना त्या ठिकाणी आता डुकरं आपली भरपूर असतील बघा, कारण त्यांना पण भात लागतं आणि भाताची नासाडीच करायला आवडते. तर माझ्या मागे बघू शकता, माझ्या मागे हा व्ह्यू आहे पूर्ण, दोन्ही गावांच्या मधोमध आहे मी. आणि सकाळचा कसा जरा आवाज प्रॉपर येत नाही, त्याच्यामुळे आहे ना समजून घेऊ शकता. मित्रांनो आपल्याला ना फुलं तर भरपूर भेटली ती बघा, आजच्या दिवसासाठी आहे ना एवढी खूप झाली फुलं. तर जाऊया आपण घरी आणि आपल्या देवाची पूजा करूया. त्याच्यानंतर ना आपल्याला जार द्यायचे आहेत. तर शृंगारतळीमध्ये आपला थिएटर आहे पिक्चरचा ना, तर तिथं धर्मवीर 2 लागला आहे. तर शोच्या आधीच आपल्याला तिथं जार पोचवायचे आहेत. तर चला म्हणजे आपण पूजा वगैरे आटपून नंतर मग आपल्या कामाला सुरुवात करूया. आमचा जो घटीदेव असतात ना तर ते रोवावरचे आहेत, म्हणजे रो. तर गेल्या वर्षी आपल्याला दाखवला असेल, दाखवला आहेच, तर याही वर्षी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण आजचा दुसरा दिवस आहे, तर रो अजून उगवलेला नाही. तर 2-3 दिवसानंतर आहे ना आपल्याला बघायला मिळेल. तर हे बघा, हे माझ्या मागे बघा, आता घरी जाताना आहे ना पूर्णतः हे बघा फुलं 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 सगळी दिसतात. हे बघा या साईडला ना फुलं दिसतात बघा. तर असो अर्ध्या नदीवरती आपण आलेलो आणि आता परतीचा प्रवास करतोय. हे बघा कसली फुलं आहेत कमेंट करून नक्की सांगा, कारण मला माहिती नाही. भारी वाटतं आपल्या वाडीजवळ. धुका पूर्णपणे हटलेला नाही, पण बघा फुलं, तर फुलंच फुलं फुलंच फुलं, जंगलातली फुलं पांढरी. तळीतल्या ना टॉकीजवळ आलोय आपण आणि आपले जार आता तिथं ठेवले आहेत, बाकीचे जार आहेत ते आतमध्ये आहेत. इथे आहे ना धर्मवीर 2 पिक्चर चालू आहे, त्यासाठी आपले आहेत ना जार लागतात पाण्याचे, तर इथं आणून ठेवलेत. तर हा आमचा शृंगारतळीमधला आहे ना सर्वात जुना टॉकीज असेल ना, पहिलाच टॉकीज आणि जुना. त्याच्यानंतर पहिला जो चिमणी पाखरा हा पिक्चर गाजला होता ना, तर हा बघायला आला होता इथं, आता त्याची आठवण झाली. तर कसा होता पिक्चर दादा? कहो ना प्यार है या आईला, म्हणजे तो मग तेच पिक्चर बघून तुम्हाला वाटतं प्रेम झाला असेल. तर असं आपले जार आपण इथं ठेवूया, शिडी खालीच ठेवूया दादा. आणि कसं आहे, गेट बंद असल्या कारणाने आपले बाकीचे जार आहेत ना ते आतमध्ये आहेत, तर जार ठेवूया आणि मग जाऊया इथूनच. इथंच ठेवूया, हा इथंच ठेवूया दादा. कशी लागते कोकणातली काकडी?
मस्त, एकदम छान, मस्त रस.
कोकणातले काकडी ते कोकणातले काकडी.
हा,
आणि विकत घेता ती
आम्ही लहान असताना काय करायचो, मांडव घालायचो.
तरी आम्हाला याच्या इकडे पडतात हा, लोणावळ्याला, खंडाळ्याला, कारण गावच्या ना ते खेळ आहे ना गाव.
ह्या एवढ्या एवढ्या काकड्या आल्या ना, एवढ्या एवढ्या कुर्ल्या, काय त्याला काय म्हणतात एवढ्या याला, एवढं का बारीक बारीक त्याला काय म्हणायचं, विसरलो ते.
मी पण विसरलो.
त्या नुसत्या असं चावून खायचं, त्याची चव ते वेगळी होती. नंतर माहिती आहे ह्याची किंमत जास्त आहे ना, म्हणजे म्हणजे बारीक बारीक ह्या असतात ना ह्या कोवळ्या अंकुरातल्या, म्हणजे सोन्याच्या भावाने विकल्या जातात.
पोळ्या. हा, अच्छा.
हा म्हणजे आम्हाला ते
पण कोकणातली काकडी कोकणात आहे ना, कोकण अशी भेटणार नाही तिथून.
पुण्याला जातात ना कोकणातल्या काकड्या?
हम्म.
मग पहिली चव आणि आताची चव.
ही काकडी नाही, हा कौसा आहे.
काय?
कौसा ना.
काकडी आहे.
हम्म.
हो, दुसरा येतो तवसा, तो लहान असतो.
हम्म.
तो त्याला हे म्हणतात.
तर काय लहानपणी काय मांडव घालायचो.
हं.
मांडवा घालायचं आणि मग काकड्या आल्या ना अशा एवढ्या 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 झाल्या ना, कवड्या कवड्या, त्या कापून खायच्या. ते खाण्यामध्ये जी मजा आहे ना, तेव्हा ते ओरिजिनल बियाणं होतं ते.
हम्म.
हो.
हे हायब्रिड बियाणं आहे.
बरोबर.
आता जरी गावठी जरी असलं, हा, हे जरी गावठी जरी असली तरी बियाणं हायब्रिड आहे.
चव चव जरा डिफरंट आहे त्याच्यामध्ये. हम्म.
पूर्वी त्यांना ओरिजिनल बियाणं होतं. कुठलीही भाजी बिजी आपण खायची ना, भाजी बिजी
हम्म.
हो.
घातलेली एकदम चवदार लागायची.
हम्म.
इथं काय नाही आता. पूर्वी कसं आता हे घटदेव बसवायचे ना, घटदेव.
हो.
त्या घटदेवाला नैवेद्य कुठला दाखवायचा माहिती आहे काय?
चवळी, शेंगा.
अडचण्याच्या शेंगा.
शेंगा, हा.
हा, आणि तुरीच्या शेंगा.
लांब. बरोबर.
ह्या तेव्हा यायच्या, त्या भाजायच्या चुलीमध्ये, चुलीत भाजायच्या आणि मग ते त्याचं ते आतले दाणे काढायचे.
हा.
आणि मग ते प्लेट आपली चहा चहा आपली चहा पितो ती प्लेट असते ना जशी, त्याच्यात ते काढायचे आणि तो सगळ्यांनी आवडीने खायचे.
बरोबर. त्यातल्या बशा पण नाही राहिल्यात.
आता नैवेद्य दाखवतो आणि साईडला ठेवतो, खात पण नाही कोण.
हा.
असं आहे ते.
<laughs>
असं आहे.